नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या गाय बैल विक्री चॅनल समूहामध्ये. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं. तर आज मित्रांनो आपल्यासाठी घेऊन आलेलो डायरेक्ट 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 11 कारोडी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहे. तुम्ही बघू शकता, खाली माहिती दिली, याच्यावर 2 दिवस कॉल करू शकता. हे बघू शकता, डायरेक्ट इनडायरेक्ट 11 कारोडी घेऊन आलेलो आहे विक्रीसाठी. तुम्ही बघू शकता, कारोड एकदम टॉप क्वालिटीचे आहे. खालील नंबरवर संपर्क करून तुम्ही पूर्ण माहिती विचारू शकता, ते पण 2 दिवस फक्त. मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघू शकता, एकदम क्वालिटीचे काय. तर मित्रांनो, ही पहिला रुकारोड आहे, विक्री रात्री खाली झालेली आहे. साईटला माहिती, त्याच्यावर आपण कॉल करू शकता, कॉल करून विचारू शकता. ऑफर 90,000 सांगितलेली आहे.
ठीक आहे ना, पुराणे काढ लागा.
तुम्ही बघू शकता.
वासरू आपण इथं बांधू. तिचं वाला आहे ना, त्या बांधीचं आहे तिला.
ती कारोडच आहे ना?
कारोडीच.
कारोडीच झाले.
हा, आपल्या काही कारोडी झालं करून गोरडी झाली. इकडे चालते वायगावच्या गाईला.
हां.